छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून नावलौकिक मिळवावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलंय. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहामध्ये आज राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त एक दिवसीय कार्यशाळा तथा समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते.
कार्यशाळेसाठी शाश्वत विकासाच्या ध्येय अंतर्गत नऊ संकल्पाचे काम करीत असणाऱ्या एक्केचाळीस ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत यांना आमंत्रित करण्यात आलेले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे तसेच जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाच्या प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत डॉक्टर ओमप्रकाश रामवत उपस्थित होते. दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्याने दुष्काळाचा सामना करण्यासाठी ग्रामपंचायतीने नियोजन करावे, वसुली वाढवावी, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करावा, सोलार एनर्जीचा वापर जास्तीत जास्त करावा, ग्रामपंचायतमध्ये भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, वृक्षारोपण करावे, पंधरा वित्त आयोगाच्या निधीचे नियोजन करावे याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी मार्गदर्शन करून पंचायत राज दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीद्वारे देशभरातील पंचायत राज संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांना संवैधानिक अर्थात घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे. यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने कायद्याचे काटेकोर पालन करावे असे मार्गदर्शनात जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांनी नमूद केले. ग्रामपंचायत परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यासाठी आतापासूनच नियोजन करण्याचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे यांनी यावेळी मार्गदर्शनात सांगितले. भूवैज्ञानिक तृप्ती येवलेकर यांनी ग्रामपंचायतीने भूजल पातळी वाढवण्यासाठी काय करावे याबाबत सादरीकरण केले. शाश्वत विकासाच्या ध्येय अंतर्गत नऊ संकल्पनाचे काम करीत असणाऱ्या एक्केचाळीस ग्रामपंचायताच्या ग्रामसेवकांनी यावेळी सादरीकरण केले.